नमस्कार सर्वांना, नमस्कार. माझा आवाज येतोय का बघा बरं एकदा, खात्री करा. Very good evening to all of you. Utkarsha, Utkarsha Kumbhar, आवाज येतोय का बघ. चन्नेकर, चला. Very very good evening to all of you. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अर्जुना ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज N M S परीक्षेसाठी जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत, जे चालू शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता सातवीमध्ये आहेत आणि पुढील वर्षातील जी एन एम एस नावाची परीक्षा आहे त्यासाठी जे तयारी करणार आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं ह्या अकॅडमीमध्ये मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ह्या परीक्षेच्या तयारी करता हा जो आपला कोर्स आहे, जो आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू केलेला आहे आणि एक महिना झाला आपले लेक्चर त्या ठिकाणी चालू आहेत, डेमो लेक्चर स्वरूपात चालू आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपले डेमो लेक्चर असणार आहे. त्यानंतर पूर्णपणे पेड बॅच असेल. एक काही ज्यांचे ऍडमिशन अधिकृत असतील, ज्यांचे ऍडमिशन फायनल होतील त्याच मुलांकरता त्या ठिकाणी लेक्चर असतील. पंधरा फेब्रुवारीपर्यंत फ्री आहे. आपले जे कोणी मित्र मैत्रिणी नातेवाईक कोणी जे कोणी आत्ता चालू वर्षी शैक्षणिक वर्षात इयत्ता सातवी मराठी आणि सेमी माध्यमात आहेत, आणि एवढंच नाही तर त्यांच्या पालकाचं उत्पन्न हे साडेतीन लाखाच्या आत असेल तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आवर्जून ह्या कोर्सचा त्या ठिकाणी फायदा घ्यायला सांगा. तुम्हाला जर आपलं शिकवलेलं आवडत असेल तर निश्चितपणे तुमच्या मदतीने आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आज एन एम एस परीक्षेसाठी आपला जो विषय आहे तो म्हणजे समाजशास्त्र, सॅट म्हणजे स्कॉलस्टिक जी काही ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला समाजशास्त्र मध्ये भूगोल हा जो विषय आहे, भूगोल जॉग्रफी, तो विषयासंदर्भात आपण पहिलं प्रकरण त्या ठिकाणी सुरू केलं होतं, ते म्हणजे स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ. आणि त्याच्यामध्ये काही सारांश रूपाने काही भाग मागच्या लेक्चरला आपण पाहिलाय. आता आपल्याला पुढचा जो भाग आहे तो सारांश रूपाने बघून आपण प्रश्नांकडे जाणार आहोत. सगळेजण तयार आहात? सगळेजण तयार असेल तर मस्तपैकी एकदा थंब द्या, म्हणजे आपल्याला पुढे त्या ठिकाणी जाता येईल. ओके, चलो.
बघा, महत्वाचा मुद्दा काय, तर त्या महत्वाच्या मुद्द्यामध्ये परिवलन आणि दिनमान, रात्रमान, दिवस सहसंबंध. बघा, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा जो कालावधी आहे तो म्हणजे दिनमान. आता दिनमान कशाला म्हणजे दिवस कशाला म्हणतो रे आपण? सकाळी सूर्योदय होतो, बरोबर, सूर्य उगवतो, तिथपासून सूर्य मावळतो म्हणजे सूर्यास्त होतो, हा जो कालावधी आहे ना याला आपण दिवस म्हणतो. याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो? दिवस म्हणतो. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर सूर्य सूर्यास्तापासून पुढील सूर्योदयापर्यंतचा जो कालावधी आहे त्याला आपण रात्रमान म्हणजे रात्र म्हणतो. दिवस आणि रात्र हा याचा जो कालावधी तो आपल्या लक्षात आला पाहिजे. संध्याकाळी सूर्य सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर सकाळी पुन्हा सूर्य उगवेपर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण काय म्हणतो? रात्र म्हणतो. करेक्ट ना? समजतंय सगळ्यांना? चला मग पुढं काय म्हटलंय बघा, पुढं आणखी एक काही गोष्टी याच्यामध्ये सांगितल्यात, त्या गोष्टी जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये बघा काय म्हटलंय, एका सूर्योदयापासून <clears throat> एका सूर्योदयापासून लगेचच पुढच्या सूर्योदयापर्यंतचा कालावधी म्हणजे संपूर्ण एक दिवस होय. बरोबर आहे की नाही? मग जो चोवीस तासाचा एक दिवस असतो, आज सकाळी सूर्य उगवलाय तर उद्या सकाळी सूर्य उगवेपर्यंतचा जो कालावधी आहे त्याला एक दिवस म्हणतात. मग त्याच्यामध्येच रात्र पण येते आणि दिवस पण येतो, हे लक्षात ठेवा. अरे लक्षात, रात्रमान त्याला दिवस आणि रात्र आपण शब्द वापरतो, परंतु जो दिवस हा शब्द आहे ना तो फक्त दिवसासाठी का नाही. दिनमान म्हणजे काय? सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत सूर्यास्तापर्यंतचा कालावधी म्हणजे दिनमान, बरोबर. आणि सूर्य मावळण्यापासून सकाळी सूर्य उगवण्यापर्यंतचा कालावधी त्याला आपण म्हणतो रात्रमान. मग हे दिनमान आणि रात्रमान हे दिवसाचे दोन भाग आहेत, दिवसाचे दोन भाग आहेत, बरोबर की नाही? मग तो दिवस कशाला म्हणायचं? तर आज सकाळी जो सूर्य उगवलाय तो उद्या सकाळचा सूर्य उगवेपर्यंतचा जो कालावधी आहे तो कालावधी म्हणजे दिवस. त्याला काय म्हणायचं? दिवस. चला, चोवीस तासांचा एक दिवस असतो हे लक्षात ठेवा. याच काळात पृथ्वी आपले एक परिवलन पूर्ण करते, म्हणजे पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी म्हणजे पृथ्वीचं परिवलन होण्यासाठी किती वेळ लागतो रे? चोवीस तासाचा म्हणजे एका दिवसाचा वेळ त्या ठिकाणी लागतो. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, हे विसरायचं नाही बरं का, बिलकुल लक्षात ठेवा, हे अजिबात विसरायचं नाही. याच्यावरती प्रश्न आले, पश्चिमेकडून पूर्वेकडे किती वेळ लागतो? चोवीस तासांचा काळ लागतो. हे गोष्टी महत्वाचे मुद्दे, हे लक्षात ठेवा.
परिवलनामुळे सूर्योदय, मध्यान्ह, मध्यान्ह म्हणजे दुपार, सूर्यास्त आणि मध्यरात्र या घटना क्रमवार घडतात. बरोबर आहे की नाही? म्हणजे पृथ्वीचं जे परिवलन होतं ना, त्या परिवलनामुळे आपल्याला सकाळचा सूर्योदय सुद्धा पाहायला मिळतो. त्याच्यानंतर मध्यान्ह म्हणजे दुपार, सूर्य डोक्यावरती येतो. त्यानंतर सूर्यास्त, सूर्य मावळतो पश्चिमेकडे. त्यानंतर पुन्हा मध्यरात्र. आता मध्यरात्र ही काय आपल्याला ठरवता येत नाही बाबा, रात्री उठून कुठं बघायचं मध्यरात्र कशी झाली, घड्याळातच पाहावं लागायची, बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने ह्या सगळ्या घटना क्रमवार घडतात, फक्त कशामुळे? पृथ्वीच्या परिवलनामुळे. ओके, चला समजतंय का सगळ्यांना? चला उत्कर्षा पुढं, परिवलनामुळे पश्चिमेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात आणि पूर्वेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात जातात. बघा, म्हणजे त्या ठिकाणी काय म्हटलंय, पृथ्वीचं जे परिवलन होतं ना त्याच्यामुळे काय होतं, पश्चिमेकडचे जे रेखावृत्त आहेत ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात आणि पूर्वेकडचे जे रेखावृत्त आहेत ते क्रमाक्रमाने अंधारात जाताना आपल्याला दिसतात. ओके, चला पुढे काय म्हटलंय अजून, जेव्हा रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते तेथे सूर्योदय होतो. जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते ना त्या ठिकाणी सूर्योदय होतो. काय होतो? सूर्योदय. तर जेव्हा रेखावृत्त अंधारात जाते त्या ठिकाणी सूर्यास्त होतो. सोपं आहे की नाही? त्या रेखावृत्तावर काय होतो? सूर्यास्त होतो. ओके, चला पुढे बघा काय म्हटलंय, सूर्योदय व मध्यान्ह या दरम्यान सावली पश्चिमेकडे पडते आणि जसजशी वेळ पुढे सरकते तस तशी सावली लहान होत जाते. <clears throat> पहा बरं का, एक महत्वाचा मुद्दा मांडलाय बरं का या ठिकाणी. काय म्हटलंय, सूर्योदय आणि मध्यान्ह म्हणजे सकाळी सूर्य उगवल्यापासून दुपारपर्यंत सावली काय होते रे, पश्चिमेकडच्या बाजूला पडलेली असते आणि जसजशी वेळ पुढे सरकते तसतशी ती सावली लहान होत जाते. काय होत जाते? लहान होत जाते. म्हणजे आपण बघितो सूर्य जेव्हा पूर्वेकडून उगवतो तेव्हा आपली सावली ह्या बाजूला पडलेली असते, पण सूर्य जसा जसा वरती येतो मध्यान्ह तेव्हा ती सावली हळूहळू लहान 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 होत पायाखाली आलेली असते. परत सूर्य जेव्हा ह्या बाजूला जाईल ती सावली इकडे मोठी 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 होत जाते पूर्वेकडे, बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने. चला आता पुढचा मुद्दा आहे रेखावृत्त व स्थानिक वेळ. आता जे रेखावृत्त आहेत आणि स्थानिक वेळ हे काय नेमकं समीकरण आहे बघू बरं जरा. जेव्हा सर्वात आखूड लहान सावली पडते त्यावेळेस मध्यान्ह म्हणतात. एकदम लहान सावली, डायरेक्ट पायातच सावली पडते ना आपल्या पायात, आहे की नाही, बरोबर नाही? असं वर बघ, माथ्यावरती सूर्य असतो, एकदम पायात सावली पडलेली असते, त्याला काय म्हणायचं? मध्यान्ह. प्रश्न विचारला जाईल, काय म्हणायचं त्याला? मध्यान्ह. येथे दुपारचे बारा वाजले असे त्या ठिकाणी काय केलं जातं, समजतात आणि ती वेळ त्या ठिकाणची स्थानिक वेळ असते. इथे दुपारचे बारा वाजले असे समजतात आणि ती वेळ त्या ठिकाणची स्थानिक वेळ असते. काय असते? स्थानिक वेळ. समजतंय का सगळ्यांना? चला पुढं, एका रेखावृत्तावर एकच स्थानिक वेळ असते बरं का. एका रेखावृत्तावरती एकच स्थानिक वेळ असते. आता ही स्थानिक वेळ कशी ठरवली जाते? तर मध्यान्हाच्या वेळेस जेव्हा पायाखाली एकदम आखूड सावली आपली आपल्या खाली पडते ती वेळ म्हणजे त्या ठिकाणचे बारा वाजले असं समजतात आणि त्याला म्हणायचं ती त्या ठिकाणची स्थानिक वेळ. त्याला काय म्हणायचं? ती त्या ठिकाणची स्थानिक वेळ. ओके, याचा अर्थ एकाच रेखावृत्तावर असलेल्या विविध ठिकाणांची स्थानिक वेळ एकच असते. ओके, चला पुढं, मात्र वेगवेगळ्या रेखावृत्तावर वेगवेगळ्या स्थानिक वेळा असतात. हे पण नीट लक्षात घ्या. प्रत्येक रेखावृत्तावर एकच वेळ असते का? नाही, प्रत्येक रेखावृत्ताची स्थानिक वेळ वेगळी असते. याचा अर्थ वेगवेगळ्या रेखावृत्तावरील प्रत्येक ठिकाणाची स्थानिक वेळ कशी असते? वेगवेगळी असते. पृथ्वीवर तीनशे साठ रेखावृत्त आहेत, त्यामुळं प्रत्येक किती तीनशे साठ रेखावृत्त आहे, मग प्रत्येक रेखावृत्तावर वेगवेगळी स्थानिक वेळ आहे, मग तेवढ्याच वेळा होतील का नाही? बरोबर की नाही? जेवढे रेखावृत्त तेवढ्याच स्थानिक वेळा झाल्या पाहिजे का नाही? येतंय का लक्षात? पहा बरं, मग जर पृथ्वीवर एकूण तीनशे साठ रेखावृत्त आहेत आणि प्रत्येक स्थानिक प्रत्येक रेखावृत्तावरती स्थानिक वेळ ही वेगळी, लक्षात येते ना? प्रत्येक रेखावृत्तावरती स्थानिक वेळ ही कशी आहे? वेगळी आहे. मग ती जी वेगळी वेळ आहे ना, प्रत्येक रेखावृत्तावरली ही ह्या वेगळ्या वेळा किती आहेत? तीनशे साठ. तीनशे साठ रेखावृत्त आहेत आणि तीनशे साठ स्थानिक वेळा आहेत. प्रश्न विचारलेला आहे है की नाही, किती स्थानिक वेळा आहेत, तर तीनशे साठ उत्तर देता आलं पाहिजे. ओके, चला, गॉट it? समजतंय का सगळ्यांना? चलो चलो नेक्स्ट. प्रत्येक रेखावृत्तावर सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त, मध्यरात्रीच्या वेळा वेगवेगळ्या असतात. हे सुद्धा महत्वाची गोष्ट आहे बरं का. काय म्हटलंय? प्रत्येक रेखावृत्तावर सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त आणि मध्यरात्री ह्याच्या घटना आहेत ना, चार घटना, ह्या प्रत्येक रेखावृत्तावर त्यांच्या वेळा ज्या आहेत त्या कशा असतात? पूर्णपणे वेगवेगळ्या असतात, बरोबर. पश्चिमेकडील रेखावृत्ताच्या तुलनेत पूर्वेकडील रेखावृत्तावर सूर्योदय, मध्यान्ह आणि सूर्यास्त, मध्यरात्र या घटना अगोदर घडतात बरं का. पूर्वेकडच्या रेखावृत्तावरती ह्या घटना आधी घडतात आणि त्यानंतर कोल उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं बघा, कोलकाता मुंबईच्या पूर्वेकडे असल्याने सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त आणि मध्यरात्र ह्या घटना कोलकात्यात आधी घडून जातात.
आता आपण नकाशामध्ये पाहिलंय की मुंबईचं आणि कोलकात्याचं अंतर, बरोबर आहे की नाही? मुंबईचं आणि कोलकात्याचं अंतर. आता ही जे हा जो आपला भारताचा नकाशा आहे की नाही, बरोबर की नाही? तर याच्यामध्ये समजा हे कोलकाता इथं आहे आणि आपली मुंबई इथं आहे, बरोबर आहे की नाही? आता ही बाजू आहे पूर्व, ही बाजू कोणती आहे? पूर्व, आणि ही आहे पश्चिम. ही कोणती आहे? पश्चिम. मग आता सूर्य इकडं उगवतो ह्या बाजूनी. सूर्य म्हणजे सगळ्यात अगोदर जो सूर्योदय होतो तो जर बघितला तर आपल्या लक्षात येईल हा सूर्य वगैरे. मग सगळ्यात अगोदर सूर्योदय जसं जसं हे रेखावृत्त, आता हे जे काही रेखावृत्त असतात हे काय असतात? हे रेखावृत्त आहे. उभ्या लाईनला आपण काय म्हटलंय? रेखावृत्त म्हटलंय, बरोबर नाही? उभ्या लाईनला काय म्हणलंय? रेखावृत्त. हे सगळे काय आहेत? रेखावृत्त, बरोबर? असे रेखावृत्त आहेत. मग आता या ठिकाणी मुंबईचं आणि कोलकात्याचं जे अंतर आहे ते एका रेखावृत्ताचं आहे, बरोबर की नाही? आता आपण इथं त्या ठिकाणी हे रेषा मारल्यात समजा दोन, परंतु मुंबईचं आणि कोलकात्याचं जे अंतर आहे ते एका रेखावृत्ताचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी आता सॉरी एका रेखावृत्ताचं नाही, मुंबईचं आणि कोलकात्याचं जर अंतराचा विचार केला तर एक तासाचं अंतर आहे. किती तासाचं अंतर आहे? एक तासाचं. म्हणजे आपण शिकलोय ते. याचा अर्थ काय आहे का मुंबई <clears throat> मुंबईपेक्षा कोलकात्यामध्ये एक तास अगोदर सूर्य उगवतो, सूर्योदय एक तास अगोदर होतो, तिथली दुपार सुद्धा एक तास अगोदर होते आणि सूर्य एक तास अगोदर मावळतो. कुठे? कोलकात्यामध्ये. आलंय लक्षामध्ये? समजतंय सगळ्यांना? ओके, मला काय सांगायचं होतं ते आलंय लक्षामध्ये सगळ्यांच्या? उत्कर्षा खूप सोपे आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला छान छान. बघा अजून एक महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगितली बरं का, ध्रुवावर केवळ सूर्योदय व सूर्यास्त या दोनच घटना घडतात. आता जे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव आहेत पृथ्वीचे, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, तर त्या ध्रुवावरती हे जे घटना आहेत ना, कोणत्या? सूर्योदय आणि सूर्यास्त, या दोनच घटना त्या ठिकाणी घडत असतात. त्या ठिकाणी मध्यान्ह, मध्यरात्र या घटनाच घडत नाही. तू म्हणतो ना, ओ सर ह्या असं कसं काय? बघा बरं, तेथे मध्यान्ह व मध्यरात्र या घटना घडत नाहीत. नीट लक्षात ठेवायचं बरं का, हे जनरल नॉलेजचा भाग आहे. उत्तर ध्रुवावर एकवीस मार्चला सूर्योदय होतो, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाईल. जो उत्तर ध्रुव आहे, उत्तर ध्रुव, त्याच्यावर एकवीस मार्चला काय होतो? सूर्योदय होतो एकवीस मार्चला. तर सूर्य क्षितिजावर घिरट्या घालत राहा एकवीस जून रोजी तेथे आकाशात जास्तीत जास्त उंचीवरती येतो. आता ते त्या ठिकाणी जे क्षितिज असतं, क्षितिज म्हणजे काय, जिथं जमीन आणि आकाश एकमेकांना टेकतं त्याला आपण क्षितिज म्हणतो, बरोबर आहे की नाही. त्या क्षितिजावरतीच घिरट्या घालत असतो सूर्य, तिथं असा वरती आलेला दिसतच नाही किंवा वरती आलेला असं जाणवतच नाही आपल्याला, पण तो तिथं घिरट्या घालत घालत एकवीस जून रोजी तो जरा थोडा सगळ्यात जास्त उंचीवरती आलेला असतो. उंची म्हणजे फार उंच नाही, पण तिथलची जी ती सगळ्यात जास्त सूर्याची उंची असते. कधी असते ती? एकवीस जूनला. मात्र माथ्यावर येत नाही, म्हणजे मध्यान्ह तिथं होत नाही. आणि बावीस सप्टेंबरला लगेच काय होतं बरं, बावीस सप्टेंबरला त्या ठिकाणी त्या उत्तर ध्रुवावरती सूर्यास्त होत असतो. बावीस सप्टेंबरला काय होत असतं, सूर्यास्त होत असतो. ह्या तारखा फार ध्यानात ठेवायच्यात बरं का, कारण याच्यावरती अगोदर खूप वेळा प्रश्न विचारलेत आणि इथून पुढेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हे उत्तर देताना ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या पाहिजे. समजलंय, बरोबर नाही? चन्नेकर व्हेरी नाईस बाळा, व्हेरी नाईस. चला Utkarsha very good, very good, छान छान छान. चला ओके, आता दक्षिण ध्रुवाचा विचार करू बरं. जसं आपण उत्तर ध्रुवाचं बघितलं तसं दक्षिण ध्रुवात काय म्हटलंय, दक्षिण ध्रुवावर बावीस सप्टेंबरला, म्हणजे उत्तर ध्रुवावरती सूर्यास्त झाला की बावीस सप्टेंबरला दक्षिण ध्रुवावरती काय होतो, दक्षिण ध्रुवावर काय होतो, सूर्योदय. तिकडं मावळतो आणि इकडं उगवतो, बरोबर आहे की नाही? तिकडं मावळतो आणि इकडं उगवतो. म्हणजे बावीस सप्टेंबरला सूर्योदय होतो. आणि बावीस डिसेंबर, बावीस डिसेंबरला काय होतं बरं, तो जास्तीत जास्त उंचीवरती आकाशात आलेला असतो, जास्तीत जास्त उंचीवर आकाशात आलेला असतो. मग सूर्यास्त कधी होत असेल बरं, सांगा बरं, सूर्यास्त कधी होत असेल? हॅलो,
सर, ते ॲडमिशन तुम्हाला म्हणलं होतं ना मी तुम्हाला.
ऐका ना, नेमकं लेक्चर चालू आहे, तुमचा कॉल आलता म्हणून कट केलता. मी एक पंधरा वीस मिनिटात फ्री होतोय, मी तुम्हाला बोलतो मी तुमच्या संग.
Okay okay.
Okay, thank you thank you. बघा काय म्हटलंय बरं या ठिकाणी, आता वीस मार्च म्हणजे ज्या एकवीस मार्चला इकडं सूर्योदय होत होता का नाही, इकडं मात्र वीस मार्चलाच सूर्योदय होतोय बरं का. इकडं काय होतंय, सॉरी वीस मार्चलाच त्या ठिकाणी सूर्यास्त होतोय. इकडे एकवीस मार्चला सूर्योदय होतो आणि तिकडं वीस मार्चला. तारखा विसरायच्या नाही, तारखा लक्षात ठेवायच्या. पुढं काय म्हटलं बघा, एका रेखावृत्तावर एकच स्थानिक वेळ असते. दोन शेजारी देश शेजारील शेजारी शेजारील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात किती मिनिटाचं अंतर आहे? चार मिनिटाचं अंतर आहे का नाही? किती मिनिटाचं अंतर आहे? चार मिनिटाचं अंतर आहे, बरोबर. चार मिनिटाचा फरक असतो दोन स्थानिक वेळामध्ये. ओके, अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचंय बघा बरं.
आता प्रमाण वेळ, आता काय समजून घ्यायचं आहे आपल्याला? प्रमाण वेळ. प्रमाण वेळेबद्दल सुद्धा आपण प्रकरणातून शिकलोय. आपल्या प्रकरणामधून, आपल्या भूगोलाच्या पुस्तकातून आपण या ठिकाणी हे प्रमाण वेळेबद्दल अनेक गोष्टी माहीत करून घेतल्यात, तरी सुद्धा सारांश रूपाने आपण त्याचा आढावा घेतल्याशिवाय पुढे जाणार नाही. ओके, चला बघा बरं, विस्तृत प्रदेशात अनेक रेखावृत्ते असतात, त्यामुळे तेथे अनेक स्थानिक वेळा असतात. आता जे विस्तृत, विस्तृत म्हणजे काय रे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठ्या असं जास्त, ज्याचा विस्तार जास्त आहे, ज्याचा विस्तार कसा आहे? जास्त आहे. असे जे देश आहेत ना, हे देश, ह्या देशामध्ये जे रेखावृत्त आहे ते अनेक आहेत आणि त्यामुळे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ कशी असते? वेगळी असते. त्यामुळे त्या देशामधल्या स्थानिक वेळा सुद्धा कशा असतात? वेगळ्या असतात. मग एकाच प्रदेशातील अनेक स्थानिक वेळांचा वापर करणे व्यावहारिकदृष्ट्या अडचणीचे ठरते. मग आपल्या पुढे प्रश्न पडेल, मुंबईची स्थानिक वेळ धरायची का कोलकात्याची स्थानिक वेळ धरायची? अरे धरायची नेमकं कोणती वेळ? कोलकात्यावाले म्हणे म्हणते आमची द-, आमची धरा, मुंबईवाले म्हणते नाही नाही आमची धरा, कोणाचीच नाही धरायची आम्हाला, जा तिकडं. काय म्हटलंय बघा, एकाच प्रदेशातील स्थानिक वेळांचा वापर व्यावहारिकदृष्ट्या अडचणीची ठरते. उदाहरणार्थ कोलकात्यात जेव्हा मध्यान्ह होतो दुपारचे बारा वाजता, तेव्हा मुंबई स्थानिक वेळेप्रमाणे सकाळचे अकरा वाजलेले असतात. हे लक्षात ठेवा बरं का, एक तासाचा फरक आहे मुंबई आणि कोलकात्यामध्ये. परंतु मग असं करून चालन का? ते म्हणते ना आमचे बारा वाजलेले धरा, हे म्हणते ना आमचे अकरा वाजलेले पकडा, नाही चालणार. चालन नाही चालणार. प्रदेशातील अनेक स्थानिक स्थानिक वेळाऐवजी एकच सामायिक वेळ म्हणजेच प्रमाण वेळ संपूर्ण प्रदेशासाठी वापरतात, ज्यामुळे व्यवहार सुलभ होतात. मग सर्वसाधारणपणे प्रदेशाच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही संपूर्ण प्रदेशाची प्रमाण वेळ म्हणून ठरवली वापरली जाते. भारताची प्रमाण वेळ उत्तर प्रदेशातील मिर्झापूर शहरात जाणाऱ्या ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्तावरून ठरवण्यात आली. लक्षातच ठेवायचं. मग नाही कोलकातावाल्यांचं राहू द्या आणि मुंबईवाल्यांचं राहू द्या, जे एकदम भारताच्या मध्यभागीवरून जे रेखावृत्त जातं ना, ते रेखावृत्तावर हे शहर येतं. उत्तर प्रदेशमधलं मिर्झापूर शहर येतं आणि त्या मिर्झापूर शहरावरून हे जे रेखावृत्त आहे ना ब्याऐंशी अंश तीस आहे की नाही, ब्याऐंशी अंश तीस हे जे रेखावृत्त आहे पूर्व रेखावृत्त, याच्यावरून या ह्या रेखावृत्तावर जी स्थानिक वेळ आहे ती भारताची प्रमाण वेळ मानलेली आहे. ती भारताची काय मानली? प्रमाण वेळ. म्हणजे इथं मिर्झापूरमध्ये बारा वाजले ना तर कोलकात्यात सुद्धा बारा वाजले म्हणायचं, इकडं मुंबईला सुद्धा बारा वाजले म्हणायचं, खाली चेन्नईला सुद्धा बारा वाजले म्हणायचं, वरती दिल्लीला सुद्धा बारा वाजले म्हणायचं. बरोबर आहे की नाही? म्हणजे ही प्रमाण वेळ अशी ठरवण्यात आलेली आहे. जी एम टी म्हणतो ना आपण त्याला. पुढं जागतिक प्रमाण वेळ. आता जागतिक प्रमाण वेळ, आता जागतिक प्रमाण वेळ जसं आता हे झालं भारत देशाचं, समजा एखाद्या देशापूर देशाची वेळ कशी काढली जाते हे आपण पाहिलं. आता जागतिक प्रमाण वेळ, जसजशी देशासाठी एक प्रमाण वेळ आहे तशीच जागतिक व्यवहारांच्या सुगमतेसाठी जागतिक प्रमाण वेळ सुद्धा आहे बरं का. म्हणजे जगामध्ये सगळीकडे एक वेळ सुद्धा मानलेली गेलेली आहे. मग कोणती? इंग्लंडमधील ग्रीनिच इथून जाणाऱ्या शून्य अंश रेखावृत्त कोणतं ध्यानात ठेवा, इंग्लंड. जसं भारतासाठी मिर्झापूर गृहीत धरलं तसं इंग्लंडमधील ग्रीनिच मध्ये जे शून्य अंश रेखावृत्त जिथून जातं है की नाही, त्या मूळ रेखावृत्त ज्याला आपण म्हणतो त्या रेखावृत्तावरची जी स्थानिक वेळ आहे ही जागतिक प्रमाण वेळ मानलेली आहे. ध्यानात ठेवा, ही काय मानलेली आहे? जागतिक प्रमाण वेळ. जागतिक प्रमाण वेळ व भारताची प्रमाण वेळ याच्यामध्ये साडेपाच तासांचे अंतर आहे बरं का. पाच तास तीस मिनिटं. किती अंतर आहे? पाच तास तीस मिनिटं. म्हणजे ग्रीनिचमध्ये त्या ठिकाणी जर बारा वाजले असतील तर आपल्याकडं त्या ठिकाणी आता भारत हा पूर्वेकडे येतो ग्रीनिचच्या, म्हणून भारताला पाठीमागे यावं लागेल आपल्याला. म्हणजे समजा ग्रीनिचमध्ये जर साडेपाच वाजलेले असेल तर भारतात बारा वाजलेले असतात. ग्रीनिचमध्ये जर सायंकाळचे साडेपाच वाजलेले असतील तर भारतामध्ये दुपारचे बारा वाजलेले असतात. हे आपण शिकलोय, खूप उदाहरणं पाहिलेत बाबा. किती वेळा त्याच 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 गोष्टीवर बोलावं, लेक्चर काय पुढं जायना आणि प्रकरण काय संपना असं वाटायला लागलं का नाही? आता काय ते स्थानिक वेळ प्रमाण वेळ, स्थानिक वेळ प्रमाण वेळ याच्यातच चाललंय आमचं डोकं उठून. असं वाटतंय का रे? वाटतंय का? पण वाटू द्या, वाटलं तर काय फरक पडत नाही. पण आपल्याला शिकायचं एन एम एस परीक्षेसाठी, कारण repeat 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 makes man perfect. <laughs> ध्यानात ठेवा, लोक म्हणतात practice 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 makes man perfect, पण माझं repeat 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 makes man perfect. कारण जेवढ्या वेळा ऐकताल तेवढं तुम्हाला ते जास्त लक्षात राहण्याचं शक्यता त्या ठिकाणी वाढते. ओके, व्हेरी गुड. चला पुढं काय म्हटलंय बघा बरं. भारत ग्रीनिचच्या पूर्वेकडे असल्याने भारताची प्रमाणवेळ जागतिक प्रमाणवेळेचा साडेपाच मिनिटांनी पुढे आहे. बरोबर, आत्ताच बघितलं. म्हणजे जेव्हा ग्रीनिच येथे दुपारचे बारा वाजलेले असतात तेव्हा भारतात सायंकाळचे साडेपाच वाजलेले असतात बरं का. ग्रीनिच येथील मूळ रेखावृत्ताचा संदर्भ वापरून जगाचे चोवीस कालविभाग करण्यात आले आहे. जेव्हा किती, हा हे हे मुद्दा नीट लक्षात ठेवा. एक नाही, ग्रीनिच येथील मूळ रेखावृत्ताचा संदर्भ घेऊन जगाचे एकूण कालविभाग किती केलेत? चोवीस. चोवीस कालविभाग आहे, विसरायचं नाही, प्रश्न विचारलेला आहे. जेव्हा ग्रीनिच येथे दुपारचे बारा वाजतात तेव्हा एकशे एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर मध्यरात्रीचे बारा वाजलेले असतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे ग्रीनिच ग्रीनिचमध्ये दुपारी बारा वाजले एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर रात्रीचे बारा वाजलेले असतात. ओके, आले लक्षामध्ये? तिथे व तिथे पुढील व नवीन दिवस.
पुढील नवीन दिवस सुरू होतो. ओके, वेळेच्या अचूकतेसंदर्भात भारतातील नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी आणि अमेरिकेतील National Institute of Standard and Technology N I S T ह्या संस्था महत्त्वाच्या सेवा पुरवतात. ह्या संस्थाबद्दलही आपण माहिती घेतलेली होती. मला असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो, आजचा लेक्चर आपण थोडं घेतलंय, थोडक्यात घेतलंय, परंतु झालेला जो मुद्दा आहे तो समजला असेल असं गृहीत धरतो. आणि ह्या ठिकाणी हा हे लेक्चर तुम्हाला समजलंय असं मला आता परफेक्ट शंभर टक्के मानायला कधी मी तयार होईल माहिती आहे का? कारण जेव्हा आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये, आलं का लक्षामध्ये, जेव्हा आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये ह्या लेक्चरवर आधारित प्रश्न आणि उत्तर घेणार आहेत ना, त्याच्यावरती आज मी थोडं लवकर त्या ठिकाणी लेक्चर संपवतोय, कारण माझ्याकडे काय झालं जरा गेस्ट आलेत आणि बऱ्याच वेळेस ते जरा वाट बघतायत, त्यामुळे थोडं मी तुमच्या आज क्षमा मागतो, माफी मागतो. आणि पुढच्या लेक्चरला नक्कीच आपण त्या ठिकाणी जे ह्या पाठावर आधारित, ह्या धड्यावरती आधारित जे प्रश्न आणि उत्तर आहेत किंवा जे परीक्षेला याच्या अगोदर विचारलेले आहेत एन एम एस परीक्षेला आणि त्या ठिकाणी येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा भविष्यात संभाव्य प्रश्न म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे सगळे प्रश्न आणि उत्तर आपण पुढच्या लेक्चरला निश्चितपणे घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी थांबूया, भेटू पुन्हा एकदा उद्या संध्याकाळी बरोबर सव्वा सात नाही सात वाजता आता लेक्चर सुरू होते. किती वाजता? सात वाजता. भेटूया सात वाजता. आता पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होतात, तेवढं थोडं ॲडजस्ट करायचं, आपला जो टायमिंग दिलाय. कारण काय होतं माहिती आहे का, अगोदर एक लेक्चर संपलेलं असतं आणि त्याच्यानंतर दुसरं लेक्चर आपल्याला पुन्हा सुरू करायचं असतं आणि मग ते ती सगळं सेटअप करा, परत हे करा, तिकडून हे पुन्हा कॉम्प्युटरवरून ते सगळं चेंज करा, हे करा, त्यात थोडे एक पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होतात, त्यामुळे तेवढं थोडा वेळ ग्राह्य ग्राह्य धरायचा आणि लेक्चर आपलं अटेंड करायचं. ओके, थांबूया या ठिकाणी. सर्वांना good night, good bye. Thank you, thank you Utkarsha.